आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज आपले वडील जर रात्र दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्र पिंजून कारक असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता ह्याच्यावरून कळत की तुमची तुमची संस्कार किती आहेत तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळेल आणि ते सगळे ज्याला संस्कार दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात उभे राहिले ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाहीये ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी अरे भेडायचं तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही आणि ना म्हणायला पाहिजे माणसांनी संघर्ष केला तुमची पावती नको म्हणते की या माणसाला संघर्ष काय तुम्ही कोण आम्हाला सांगता म्हटायला पाहिजे असं बोलायला मी कधी वडिलांना किंवा दाराकडे आता आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उमेदवार आहे तेवढं नाही राहिले फिरायचं तर माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष उघडते ते माझ्या लोकांनी मला निवडून आणलं